तर चांगल्या पद्धतीने या डाळिंब बागामध्ये साईज होण्यासाठी, कलर येण्यासाठी आपल्याला जर आपली डाळिंब बाग ही 5 महिन्या, 4.5-5 महिन्याची असेल किंवा 5 महिन्याच्या पुढे असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने साईज वाढण्यासाठी पहिला आपले ॲप्लिकेशन करायचं आहे. 5 ॲप्लिकेशन सांगणार आहोत आपण 8-8 दिवसाच्या अंतराने. ते 8-8 दिवसाच्या अंतराने 5 ॲप्लिकेशन आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून करायचं आहे. तर चांगल्या पद्धतीने कलर येण्यासाठी आपल्याला 5 ॲप्लिकेशन 8-8 दिवसाच्या अंतराने करायचं आहे. तर पहिलं ॲप्लिकेशन आपल्याला इंडिकेम कंपनीचं 04247, ज्यामध्ये 2.5% फेरस सुद्धा येतं, तर ते इंडिकेम कंपनीचं 04247 हे आपल्याला एका एकराला 4 किलो आपल्याला पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये ड्रिपने सोडायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या ॲप्लिकेशन पुढच्या 8 दिवसांनी आपल्याला करायचं आहे. दुसऱ्या ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला स्लरी बनवायची आहे 100 लिटर पाण्यामध्ये. आता पुढचे जर आपल्याकडे वही आणि पेन असेल तर त्यावरती आपण लिहू पण शकता, किंवा हे लाईव्ह झाल्यानंतर हा व्हिडिओ आपला YouTube चॅनलला असणार आहे, तर आपण लिहू शकता, किंवा YouTube live संपल्यानंतर हा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी पुन्हा बघू शकतात. तर स्लरी बनवण्यासाठी आपल्याला 100 लिटर पाण्याची टाकी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला वनिता कंपनीचं PMS हे एका एकरासाठी 5 किलो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. वनिता कंपनीचं PMS जे येतं तर ते एका एकरासाठी ही स्लरी आपल्याला 100 लिटरमध्ये बनवायची आहे. तर PMS हे 5 किलो घ्यायचं आहे. त्यामध्ये झिंक सल्फेट हे 2 किलो घ्यायचं आहे, अमोनियम सल्फेट हे 1 किलो घ्यायचं आहे, 0-0-50 हे 3 किलो घ्यायचं आहे आणि फसल किंग कंपनीचं सॉइल टॉप हे 1 लिटर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला त्या 100 लिटर पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करायचं आहे, मिक्स करायचं आहे. 4 दिवस आपल्याला ते ठेवायचं आहे. व्यवस्थित ती स्लरी आपल्याला झाकून घ्यायची आहे आणि झाकून आपल्याला ती रोज ढवळायची आहे. आणि पाचव्या दिवसापासून पाचव्या दिवशी आपल्याला एका एकराला त्या 100 लिटर मधून 50 लिटर हे आपल्याला ते ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. तर दुसरे ॲप्लिकेशन करण्यासाठी 100 लिटरच्या टाकीमध्ये आपल्याला वनिता कंपनीचं PMS 5 kilo, zinc sulphate 2 kilo, ammonium sulphate 1 kilo, 0-0-50 3 kilo, soil top हे 1 लिटर, हे सर्व आपल्याला 100 लिटरमध्ये स्लरी बनवायचे आहे. 4 दिवस ठेवायचे आहे, रोज सकाळ संध्याकाळ ढवळायचा आहे. आणि पाचव्या दिवसापासून पहिलं जे काय आपण दुसरं ॲप्लिकेशन करणार आहोत तर ते 100 लिटर मधून 50 लिटर आपल्याला ड्रिपद्वारे एका एकराला सोडायचं आहे. तर पहिलं ॲप्लिकेशन 0-42-47 इंडिकेम कंपनीचं आपण 4 किलो सोडलं. 8 दिवसांनी स्लरीमधून 100 लिटरच्या स्लरीमधून 50 लिटर सोडलं. त्यानंतर तिसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला